वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं अठरा पगड जातींच्या लोकांच्या हस्ते शिवपुतळ्याचे पूजन करून महाआरती करण्यात आली आहे. या ठिकाणचे अधिकृतपणे श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक फलकाचे पुष्पहार घालून नामकरण करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी उपनगर अध्यक्ष सुरेश कवडे, शिवसेना नेते प्रशांत चेडे, पोलीस निरीक्षक रवींद्र शिंदे, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दयानंद कवडे यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते, नेते आणि नागरिकांची उपस्थिती होती. तसेच रिक्षा चालक मालक संघटना, शासकीय कार्यालय, आस्थापना, पतसंस्था आणि विविध ठिकाणी नागरिकांनी शिवपूजन केले. तर कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालयापासून शिवाजीनगरच्या मुख्य बाजारपेठेतून शिवरॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.